मावची आणि तुझी लोकेशन एकच होईल कपडे वाळू घालतानाचे. पैसे.
मग असं आणलंस खाली माहिती का तुला?
आईने दिले बाई, मी जसं आणले तसं आणले बघ. ओया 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 ओया. दर चिमुटे लाव.
सगळ्यात अगोदर तर तुम्हाला गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओ तर खूप कमी टाकत आहे मी ब्लॉगवर. तर असो, लावलं गाणं. मग गरम हवा सुटत आता गार.
अगं वरी घे ना, ते वरी घे ना, बटन वरी घे ना ते ह्याचं. स्पीड फुल कर ना. इथं इथं असं बोट घाल ना, बोट असं केसात असं.
वर फास्ट घे, वरती घे. ते वरती घे ना, म्हणजे हे होते.
ए, तुम्हाला घ्यायचं का चहा? नाही ना?
मला.
असं दिला नुसता फेकत यायला रे.
एवढा देते एवढा. एवढा. राजमा काय टाकायचं?
अलीकडे घे की तुझ्याकडे जरा.
आणि जिथून आला तिथूनच टाकला रे. मी काय घरातून थोडी नाही काढला.
दे पण. भात. जास्त बी नको राजू.
पोळायले आता.
गोड आहे ना?
मावशी, चहा गरम करायचा का?
हा? दीदी, आपण जाऊ.
कुठं?
बटाटे आणू. मग तुम्हाला आताचा बटाटा करू. हो दे मम्मी.
बाळा, तुला बी काय थोडा.
नाही.
हा, बास आता, चल.
मावशी, मला नको करू हं.
सब कुछ लिया था मैं, सिर्फ आप बता दिया ना.
चल, तू काय तर मग त्याला बी घे एक जोड आणि ह्याला बी घे एक जोड जाऊ.
येतो.
दोघांना सगळंच घे.
मी आले.
ही एकदा नका बोलतंय.
आय.
माझ्या चाललेलं आहे.
चल ना.
नका ग मला.
चल की थोडं, लगेच येऊ वापस.
नकोच आता.
हं?
आता नको. मला दळण बी करायचं राहिलंय.
हं.
आता लेकरं बी येतात. मी त्या जाऊ. नको ग मला, काय आणायचं बी नाही लेकरं.
काय आणायचं नाही मला बी, चप्पल बघायच्यात.
नाही, मला दळण नाही, काही नाही बाई. आणि आता लेकरं येतात, लेकरं आता आल्यावर नको. आज पहिला दिवस नुसता आल्यावर काय गप्पा गोष्टी करायच्या.
अरे देवा.
सगळे चल ना, तू एकटीच राहिलीस मग. हा.
नका का, नका मला.
अगं, त्या पोराला चावी द्यायची ना.
चिक्कूचा नाही ग ते.
काही नाही तुझं.
होय. बघ चिक्कूचा.
चांगलं फ्रेश घेऊन यायचे, ह्याचे हात पाय मोडके आज.
काय करायली?
चिकू आल्यावर खाऊ.
छान आहे
होय, चिकू आल्यावर खाऊ.
चिकू आले की कोण कोण खाणार आहे
मी.
चिकू येते त्याला 10-12 वर्षांनी, आता 20 वर्षांनी.
आणि लावणार कुठं? नाही, लवकर येते,
नाही.
लवकर येते बाळा.
नाही काय एखादं शंभर नाही इथं नाही घालती बाई.
होय.
आई
इकडं नाहीच कुठं तिकडं इथं असतील.
आई होय, शाबू आहे ना, 49 रुपये किलो शाबू आहे.
हां.
आणि साखर काय बघ 43 रुपये.
हाय साखर.
काय शाबू?
शाबू बी हाय किलो. आता एवढं घे.
काय कामाचं नाही कुठून आता.
कोणचं टाकलं? तेच टाकलं. त्याच्यातलं दुसरं नाही काय एखादं? हे छान घेतलेलं आता एवढा जाऊ दे, घेतलंस ना? एवढंच आहे ते.
अगं काळं जर दिसन ते घ्या ना, घाण जर झालं तर टेन्शन नाही.
हा, तेच बरं आहे. छान आहे.
आता अक्कलच राहील नाही.
कुठले? ऐक ना, कुठली घ्यायची?
पण चेन बिन एक नंबर आहे.
ही छान वाटायची मला.
ही छान आहे. हे दोन्ही एकच कलर काळा आहे फक्त तिचा. ही छान आहे. किती रुपये?
एक, दोन, तीन, आणि आतमध्ये एक, चार.
दोन.
भरपूर कपडे.
चला, आपल्या टॉयलेट टाकून
छान वाटायलाय.
गाडीत टाका.
गाडीमध्ये पालता घातला डायरेक्ट. आता बघ तुम्ही बॉल खेळ. छान आहे.